नमस्कार, आम्ही आज पोपटी बनवायला लावले. दोन मार्के झाले ना तयार. आता फक्त भुजाचे आणले ना. तो एक मार्का, तो एक तिथं मार्का. गँग बसली आमची. तर जरा मेन्शन चालू आहे सगळ्यांचं. आमचा फार्म हाऊस आहे ह्यो.
याही जाम भारी गेली.
तर अनंत हरिओगे यांचा फार्म हाऊस, आमच्या काका लागतात ते. त्यांनी दिले आम्हाला आज जागा पोपटी करायसाठी. तरी पण आहे व्यवस्थित आहे. अजून स्विमिंग पूलचा काम चालू आहे मागं. तो झाला का सगळा ओके होईल. त्यांच्या कुत्रा असतात आमच्या जोडीला. आणि तुला अजून एक येतात, माणसं येतात अजून.
हे घ्या रे, सुरुवात.
ये पोपटी लगाने का तरीका न्यारा, माल सारा भर के मडका भरा.
माल सारा भर के मडका भरा रे, माल सारा भर के मडका भरा.
ये पोपटी लगाने का तरीका न्यारा, माल सारा भर के मडका भरा. मडके में शेंगा.
आता हे सगळे गवत करायला लागले आणि फाटी बिटी जमा करतील. मला जायला जमणार नाही, पायावर लागलाय माझे. चालले ते गवत आणायला. ए जा रे पटापट जा. पंजा बिंजा आणला रे.
न आया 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 रे दादा, पोपटी का सीजन आया.
आया आया रे दादा, पोपटी का सीजन आया. आया आया रे दादा, पोपटी का सीजन आया.
खायाला घेती वाला शेंगा, बैठे खाने को पसरून ढेंगा.
बैठे खाने को पसरून ढेंगा, बैठे खाने को पसरून ढेंगा.
खायाला घेती वाला शेंगा, बैठे खाने को पसरून ढेंगा. पुढ्यात ग्लास, ग्लास में दारू, दारू में सोडा, सोडे में पानी, ठंडा पानी, बिसलरी पानी.
पोपटीची आवड.
पोपटीची आवड आहे त्याला. आता का नाही का बाई?
गेल्यावर गेलेलो, पोरा बसलेली, बाज मोडली, माझा पाय गेला त्याच्या खाली. 14 दिवस आलाय, जाम दुःख आहे. कवा बरा होईल.
तरी आले पोपटी खाला.
पोपटी खा.
तू नाही मैं बदला बदला लग रहा.
आया रे दादा, पोपटी का सीजन आया, आया, आया रे दादा, पोपटी का सीजन आया.
वालाच्या शेंगाचा येताच वास, बिन बुलाये महिमन खास.
बिन बुलाए मेहमान खास, बिन बुलाए मेहमान खास.
वालाच्या शेंगाचा येताच वास, बिन बुलाये महिमन खास. थोड्याच्या द्याना, अजून द्याना, चार पाच द्याना, अंडा द्याना, चिकन द्याना, बटाटा द्याना, एकदाच द्याना, प्लीज द्याना. थोड्याशा द्याना, अजून द्याना, चार पाच द्याना, काहीतरी द्याना. या आज्या किती खातो देणार दे, किती खातो देणार दे. घोटावर घोटाने जिबल्या चाट, हावरट आला या खाया, मेला हावरट आला या खाया. आया.